नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणि आपल्या भागामध्ये परवा दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला चांगला पाऊस झालेला आहे आणि आता आपल्या शेतामध्ये वापसा देखील आलेली आहे. आपलं हलकं शेत असल्यामुळे, हलकं ते मध्यम जमीन असल्यामुळे याच्यामध्ये लवकर वापसा होते. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक तारखेला एक जून रोजी आपण लागवड करत आहोत आणि लागवड करण्यामध्ये आपण यावर्षी ज्या व्हरायट्या निवडलेल्या आहेत त्या दरवर्षीप्रमाणे योग्य ते ॲनालिसिस करून आपल्या जमिनीनुसार आपण निवडलेले आहे. तुम्हाला तुमच्या भागामध्ये ज्या व्हरायटीला ॲव्हरेज येतं ती जर तुम्ही निवडली तर निश्चितच तुम्हाला चांगला ॲव्हरेज हे येऊ शकतं. त्यामुळे प्रत्येक भागावाईज आपल्या जमिनीनुसार आपल्याला ती व्हरायटी निवडायची असते. तर आपण ज्या व्हरायट्या निवडलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण प्रदीप ही आद्य सीड्सची या ठिकाणी निवडलेली आहे. त्याचबरोबर सुपरकॉट सुपरकॉट असेल, पंगा असेल, मोक्ष असेल आणि त्याच्यामध्ये अजून एक व्हरायटी आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे आणि अशा चार व्हरायटी आपण यावर्षी लागवड करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या व्हरायटीचा ॲव्हरेज मागील वर्षी जास्त आलेला आहे ती व्हरायटी आपण लागवड करू शकतो आणि जर आपल्याला योग्य व्हरायटी निवड करायची असेल तर आपल्यासारखी जमीन ज्या शेतकऱ्याची आपल्या भागामध्ये आहे, ज्याला ॲव्हरेज चांगला आलेला आहे, कमी कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं नियोजन करून ज्याला उत्पादन जास्त आलेलं आहे ती व्हरायटी आपल्याला निवडणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे यावर्षी आपण या व्हरायटीची निवड करत आहोत आणि अजून दोन व्हरायटीचे आपण सिलेक्शन करणार आहोत. त्याच्यामध्ये नवीन व्हरायटी आपण लागवड करणार आहोत आणि त्या देखील आपण उद्या या ठिकाणी घेतल्यानंतर त्याचा देखील व्हिडिओ टाकणार आहोत आणि एक तारखेला आपली लागवड होईल, त्याची देखील आपण लाईव्ह या ठिकाणी वेळ भेटेल तसं लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करू. टोकन यंत्राने आपण लागवड करणार आहोत. आपलं हॅल्विन कंपनीचं आपण टोकन यंत्र घेतलेलं आहे, त्याचा देखील आपण व्हिडिओ मागील काही दिवसामध्ये टाकलेला आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.